निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Maratha आरक्षणाच्या संदर्भातला हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव सुरू आहे आणि आपल्या सभागृहाचे सर्व सदस्य त्यामध्ये भाग घेत आहेत, आपलं मत मांडतायत. आपण ह्या दोन दिवसातली ही सदस्यांची भाषणं ऐकल्यानंतर काही भाषणं उल्लेखनीय भाषणं असं त्याचा उल्लेख मला करावा.
अभिमन्यू पवार खाली बसा.
हा
हा,
अध्यक्ष महोदय, काही काही भाषणांचा तो उल्लेख आपल्याला करावा लागेल. विशेषतः आपण जर पाहिलं असेल ते माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं भाषण हे जर आपण पूर्ण डॉक्युमेंट म्हणून जरी पाहिलं, आपण सर्व सदस्यांना वाटलं की मराठा आरक्षण हा विषय कसा आहे आणि तो आपल्याला समजून घ्यायचा आहे, तर याचं बेसिक डॉक्युमेंट तयार करायचं असेल तर त्याचा प्रिंटआउट आपल्याकडे ठेवला पाहिजे अशा मताचा मी आहे. अत्यंत निरपेक्ष पद्धतीनं मांडणी त्यांनी केलेली, अत्यंत स्पष्टता आहे त्यांच्या याच्यामध्ये, अचूक बिनचूकता ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी बिलकुल पद्धतीने केलेला आहे. प्रत्येक याचं उत्तर त्यांच्याजवळ आहे आणि हे नाही त्यांनी सरकार पक्षावर काही आरोप केला असं नाही, ते म्हणतात ठीक आहे तुम्ही काम करताय आम्ही पाठीशी असं त्यांनी सांगितलं. आणि त्याबरोबर हे सांगितलं की पुढच्या शेवटी निर्णय घेतला घ्यायचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोठ्या आत्मविश्वासानं शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जाऊन, परंतु समस्या काय असतील म्हणजे त्यामध्ये राजकारण न दाखवता त्यामध्ये नेमक्या काय समस्या आहे, कसं तुम्हाला जावं लागेल याचं सगळ्यात चांगलं डॉक्युमेंटेशन आता जर पाहायचं ठरलं तर ते माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं भाषण हे आहे असं मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगेल. आणि अपेक्षा व्यक्त केली, ठीक आहे तुमचा प्रयत्न आहे आणि आम्ही सभागृह सुद्धा तुमच्या पाठीशी आहे, आणि अपेक्षा व्यक्त केली की या बाबतीतला निर्णय तुमच्या माध्यमातून व्हावा. अध्यक्ष महोदय, अनेक भाषणं फार छान पद्धतीने झाले. भास्करराव जाधवांचं भाषण सुद्धा मराठा समाजामध्ये काय परिस्थिती नेमकी, मोठा मोठा समाज आपण म्हणतो, मोठी माणसं आपण म्हणतो, त्याचा इतिहास काय आहे, कशा लढाया ते करत होते आणि त्या लढायांनंतर कसं शेवटी त्यांचं जीवन गुजराण चालायची, ती लढाईवर चालायची, हे त्यांनी फार छान पद्धतीनं सांगितलं. असं माझं मत असं आहे की अनेक अशी सुंदर भाषणं या निमित्तानं झालेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, यामध्ये एक सूत्र मात्र सगळ्यांनी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, फक्त ओबीसीला कोणताही त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ते आरक्षण द्यावं ही अपेक्षा व्यक्त केली आहे, ही सुद्धा वावगी नाही. आणि सभागृह पूर्णपणे त्या पद्धतीनं सरकारच्या पाठीशी उभं राहण्याकरता तयार आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, मी जास्त बोलणार नाही. जे चर्चा झाली आहे त्या मुद्द्याला मी टाळण्याचा प्रयत्न करीन. परंतु मी सदस्य होतो दोन हजार चौदा पर्यंत माननीय नारायणराव राणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, तिचा सदस्य मी होतो. महाराष्ट्रभर आम्ही गेलो, लोकांचं म्हणणे ऐकून घेतले, सर्वेक्षणाचं केलं. त्यानंतर सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण ऑर्डिनन्स काढून, अध्यादेश काढून ते देण्यात आलं. आता त्यानंतर सत्ता ज्यावेळेस सत्ता बदल झाल्यानंतर तो अध्यादेश रद्द होणं किंवा त्यानंतर पुन्हा अध्यादेश, एकशे दोन घटना दुरुस्ती, एकशे पाच घटना दुरुस्ती, त्यामध्ये उच्च न्यायालय, ह्या सगळ्या गोष्टी मी आता सांगत नाही कारण त्या यापूर्वी सुद्धा सर्वांच्या आलेल्या आहेत. परंतु त्यावेळेस सरकार एकोणीस साली पुन्हा आलं माननीय उद्धवजींचं, त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळाली. परंतु पुन्हा एक समिती झाली आणि माननीय अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालची ती समिती, मी सांगतो त्या समितीचा मी सदस्य होतो, तसे माननीय मुख्यमंत्री सुद्धा सदस्य होते. आम्ही अत्यंत काळजीपूर्वक अत्यंत काळजीपूर्वक जात होतो. सतत सातत्यानं संपर्क निर्णय संघटनांशी होता, त्यांच्याशी बोलत होतो. सुप्रीम कोर्टाच्या वकिलांशी सुद्धा सातत्यानं चर्चा होती. एक तर माननीय अशोकराव चव्हाण यांचा एक स्वभाव आहे की ते फार बारकाव्यानं नियोजन करत असताना कुठेही त्रुटी राहू नये याची काळजी घेणारं व्यक्तिमत्व कोणत्याही कार्यक्रमात किंवा अभ्यासामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्रुटी ठेवायची नाही या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न असतो आणि त्या बारकाव्यानं लक्ष घालून ते काम आम्ही सर्व करत होतो. सत्ता बदल झाल्यानंतर मला दोन गोष्टी जाणवतात, त्या मी या निमित्तानं मांडतो की साधारणतः दीड वर्षामध्ये समिती गठीत झाली, पण त्या समितीनं एकही बैठक घेतली नाही. दीड वर्षामध्ये एक दुर्लक्ष केलं, समजून चालले का काय नाही, आता चाललंय चाललंय शांततेनं चाललंय असं समजून चाललंय. आणि परिणामतः काय झालंय की हे जे दुर्लक्षित आहे याचा यातून एक वेगळी भावना पेटली गेली. अध्यक्ष, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंदोलन करण्याच्या पद्धतीमध्ये कोपर्डीची दुर्दैवाची घटना घडली. एक महाराष्ट्राची कन्या, तिच्यावर जो अन्याय झाला त्याच्यात ती मृत्युमुखी पडली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे जे काही मोर्चे निघाले, लाखोचे मोर्चे होते पण शांततेनं होते, कागदाचा कपटा सुद्धा परत शिल्लक राहत नव्हता अशा पद्धतीनं केलं होतं. एक वेगळ्या पद्धतीनं आंदोलनाचं एक उदाहरण त्यांनी संपूर्ण देशाला घालून देण्याचं काम त्या कालखंडात केलं होतं. आता पुन्हा आंदोलन सुरू झालं, ज्यावेळेस दीड वर्ष काही चर्चा नाही म्हटल्यानंतर जर संपर्क ठेवला असता, चर्चा ठेवली असती, काहीतरी काय करतो हे जर दाखवत गेलं असतं तर कोणीतरी आपलं विचारतंय, काळजी घेते असं वाटलं असतं. दुर्दैवानं ते घडलं नाही आणि जे आंदोलन सुरू झालं आंतरवली गावामध्ये, त्यातून दुसरी गोष्ट एक दिसते की तिथलं जे आंदोलन चाललं होतं त्याच्यावर तो लाठीचार्ज किंवा रबराच्या गोळ्या मारल्या गेल्या किंवा त्याच्यात जखमी किती जखमी माणसं व्हावेत, महिला जखमी झाली, मुलं जखमी झाले, त्याच्यात पोलिस जखमी झाले, परंतु कोणी सुरुवात कोणी केली हा खरा महत्वाचा कळीचा मुद्दा त्यामध्ये आहेच. आणि हा अशा पद्धतीनं तिथे जो काही लाठीचार्ज किंवा हल्ला जो संपूर्णपणे झाला, सर्वसामान्य माणसाला जे जखमी व्हावं लागलं त्याचा परिणाम एक उद्रेक पुन्हा एकदा झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो. आणि त्याच्यातून मनोज जर जरांगे पाटील यांचं नेतृत्व पुढे आलं. खरं म्हणजे अनेक वर्ष आंदोलन करणारं अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे, संपूर्णपणे आरक्षणाकरता वाहून घेतलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आहे ही स्थिती आहे त्या जी मराठा समाजातल्या युवकांची जी स्थिती आहे, दुर्दैवानं वस्तुस्थितीच आहे की आजही ज्यावेळेस आपण पाहतो की एखाद्या सैन्याची एक हजाराची भरती असली तर लाखभर येतात, तुम्ही पाहाल त्यात मराठा समाजाचे तरुण मोठ्या प्रमाणात असतात. एक हजाराची पोलीसची भरती असेल तरी लाखभर येतात, त्यामध्ये मराठा समाजाची तरुणांची मोठ्या प्रमाणात संख्या असते. आणि एवढे हजार दोन हजार भरल्यानंतर हजारोनं पुन्हा गावाकडे जातात, त्यांची ती अस्वस्थता आपल्याला विसरून चालणार नाही. आज त्यांच्याकडे काही करण्याची शक्ती तयारी, त्यांची देशाकरता बलिदान करण्याची तयारी असणारे, सैन्यात जाण्याकरता तयार असणारे सुद्धा हजारो तरुण आहेत, तर संधीच काम करण्याची नाही, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एकंदर अर्थव्यवस्था जी शेतीची झालेली आहे ते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. कठीण परिस्थितीतून सगळा ग्रामीण भाग जात असतो. आज प्रपंचामध्ये सुद्धा इतकी अडचणी निर्माण झाल्या आहेत, शेतकऱ्याच्या आत्महत्या होत असताना आपण पाहतो, यामध्ये सुद्धा तुम्ही आपल्याला दिसतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील हे नेतृत्व म्हणून पुढे आले. खरं म्हणजे सगळ्या जनमानसाचं ते प्रतिबिंब आहे असं माना, ते व्यक्तिमत्व आहे. कारण त्याग करण्याची वृत्ती त्यांनी दाखवली, एक विश्वास संपादन केला, त्याचा परिणाम असा आहे की त्यांच्यावर विश्वास लोकांनी ठेवला आणि ते एक नेतृत्व म्हणून पुढे आले. ते सर्वसामान्य मराठा समाजातील तरुणांचं एक मनाचं प्रतिबिंब म्हणून पुढे आलेलं आपल्या सगळ्यांना दिसतं. म्हणून लाखोच्या संख्येनं लोक जमतात. चर्चा करत असताना सभेची आता लाख संख्येवर करीत नाही लोक, किती लोक जमले, लोक एकरावर करायला लागले चर्चा, का किती एकराची सभा झाली. हे हे कसलं कसलं द्योतक आहे. याचा अर्थ ही भावना आपल्याला ओळखून घेतली पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून आपल्याला त्यांना न्याय दिला पाहिजे, हे विसरता येणार नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की त्यामध्ये पुन्हा ओबीसीचा विषय हा पुढे आला. खरं म्हणजे इथे सगळ्या सभागृहात मांडत असताना सुद्धा मराठा समाजाच्या युवकाला न्याय मिळाला पाहिजे. आज त्याला वाटतं की माझ्याकडे मजवळ मार्क आहेत नव्वद टक्के, पण साठ टक्क्यावाला मात्र तो नोकरी घेतो, प्रवेश घेतो, ऍडमिशन घेतो, मला मात्र मिळत नाही. ही ही जी आहे ना भावना, ही दूर करण्याची आवश्यकता आहे. कशा पद्धतीने करायचं ते पाहावं लागेल आपल्याला, तो निर्णय सरकारला घ्यावा लागेल. परंतु त्याचा अर्थ असा नाही की ओबीसी समाजात सुद्धा हे वेगळे नाहीतच.
खरं सांगतो, हे फरक नाही यांच्यामध्ये. त्यांची अर्थव्यवस्था अशा त्या अर्थव्यवस्थेतले ते ते त्याच अर्थव्यवस्थेतले मराठा समाज. तर हे त्या निर्णयापासून फायद्यापासून काय जे दोन चार गोष्टीचा मदत होत असेल त्याच्यापासून दूर का राहायचं, त्यांना दूर का ठेवायचा हा प्रश्न राहतो. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी सांगेल की खरं ओबीसी आणि असा वाद बिलकुल होणं आवश्यक नाही. तो करण्याचा प्रयत्न सुद्धा कुणी करू नये, तो करण्याचा प्रयत्न नाही. महाराष्ट्र हे कायम हे पुरोगामी विचाराचं राहिलंय, समतेच्या विचाराचं राहिलंय. आपण देशाला समतेच्या विचाराची लोक नेतृत्व दिलेले आपण आहोत महाराष्ट्र. त्या महाराष्ट्रामध्ये जातीवाद आणि धर्मवाद करणं बिलकुल योग्य योग्य होणार नाही. अध्यक्ष महोदय, सहज मी सहज सांगेल आपल्याला की आपल्याला विचार दिला समाज सुधारकांनी, तसाच विचार दिला आपल्या संतांनी. आणि संतांची नामावली पाहत असताना दिसतं की संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा, संत तुकाराम त्यांचा काळाप्रमाणे मी सहज लिहिलं. संत गोरोबा कुंभार, संत निळोबा, संत सावतामाळी, संत जनाबाई, संत एकनाथ, संत रोहिदास, संत नरहरी सोनार, संत चो हे संत पहा ना सगळे, हे सगळ्या सगळ्या समाजातून आले महाराष्ट्रातले. सगळ्यांचा विचार हा मानवतेचा विचार त्यांनी सांगितला, कधी असं जातीचा भेद सांगितला नाही. हा विचार जो आहे आपला, ही जी संस्कृती महाराष्ट्राची आहे ती आपण टिकवलीच पाहिजे, जपली पाहिजे, वाढवली पाहिजे. तिचा भेद करण्याचा प्रयत्न कुणी करू नये आणि जनमानसाने सुद्धा कुणी केला प्रयत्न तरी तो मानू नये या मताचा मी आहे. आपली जी एकात्मता आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि तीच घेऊन पुढे गेलं पाहिजे या मताचा आहे. आणि म्हणून आता विषय आहे तो मराठा समाज आरक्षण देण्याचा. माननीय मुख्यमंत्री सरकार या बाबतीत आपण ज्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकांना मी होतो सर्वपक्षीय, सगळ्या बैठकांमध्ये आम्ही सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही जो प्रामाणिकपणे प्रयत्न कराल त्या प्रयत्नाच्या पाठीशी आम्ही आहोत. अडचणी काय आहे काय नाही यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं असेल की खूप चांगल्या पद्धतीनं अडचणी सुद्धा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितल्या. या सगळ्या अडचणीच्या माध्यमातून तुम्ही मार्ग कसा काढणार? तारीख चोवीस तारीख म्हणजे काही दूरची तारीख राहिली अशी अवस्था नाही. आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहे, भक्कम पाठिंबा तुमच्या पाठीशी आहे, प्रामाणिक तुमचा प्रयत्न तुमचा असू द्या आणि यामधून मार्ग काढा. यातून शेवटी मार्ग दिसतो तो केंद्र सरकारकडे जाणं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून हे आरक्षण मिळवणं. जे काही थोडेसे घटनेचे बदल कदाचित करावे लागणार आहेत ते बदल करण्याची पाळी आली, दहा टक्के वाढवण्याची पाळी आली तर ती वाढवणं आणि त्याच्यातून आरक्षण देणं हे आवश्यक आहे. आणि त्या अनेशात तिथे सुद्धा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. ही सगळ्या ज्येष्ठ नेते मंडळी जी आताच्या सरकारची आहे त्यांचा अत्यंत चांगला संपर्क आहे. अनेशा दिल्लीला जाणं येणं सुद्धा चाललेलं असतं. या सगळ्या माध्यमातून दिल्लीमधून हा निर्णय आणणं, मी जात नाही की देशभरातल्या निर्णय आरक्षणाचा काय परिणाम याच्यात मी जात नाही, आपण जाऊ नये. अपेक्षा आपण करूया की तो निर्णय तशा पद्धतीनं आणावा किंवा कोणत्या पद्धतीनं, परंतु आता हा निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे.
मराठा समाजातल्या तरुणांना दिलासा देणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये कोणाच्याही दुसऱ्याच्या आरक्षणाला धक्का देण्याचं काही कारण नाही, हे अत्यंत स्पष्टपणे आहे. परंतु हा निर्णय झाला पाहिजे. माझा आता चोवीस तारीख आहे, माननीय मुख्यमंत्री उत्तर देतील. उत्तर देत असतानाच काय सांगणार याची उत्सुकता आपल्याला आहे, तशी महाराष्ट्राला सुद्धा आहे. नेमकं काय डोक्यात चाललं असेल सरकारच्या आणि मुख्यमंत्र्याच्या, आज सांगणं आम्हाला कठीण वाटतंय. त्यांनी तर अत्यंत शाश्वतपणे सांगितलं का आरक्षण आपण देऊ, परंतु ते देण्याकरता त्यांना नक्की शक्ती, आपण सगळ्यांची शक्ती त्यांच्या पाठीशी आहे, हे या निमित्ताने मी सांगतो. आणि यामध्ये निर्णय झाला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.